उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसंवाद मेळावा गुरुवार दिनांक 21 मार्च 2024 रोजी मिरज येथे संपन्न होणार आहे. त्यासाठीच्या पूर्वतयारीची कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची सदरच्या मेळाव्याच्या संयोजनासाठीची सभा सांगली जिल्ह्यातील हरिपूर येथील वरद मंगल कार्यालयामध्ये सांगली जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख श्री संजय विभुते यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. याप्रसंगी सांगली जिल्हा संघटक दिगंबर जाधव आणि सांगली जिल्हा संघटक बजरंग भाऊ पाटील यांनी उपस्थित पदाधिकारी आणि ज्येष्ठ कार्यकर्त्यांना कार्यक्रमाच्या संयोजनाविषयी सविस्तर मार्गदर्शन केले.
त्यामध्ये हा दौरा असल्यानं आपल्याला जास्तीत जास्त जी संख्या गोळा करायची आहे ती आपल्याच परिसरातनं गोळा करायला लागते, आपल्याच भागातनं गोळा करायला लागते. जत, आटपाडी किंवा बाकीचा जो भाग आहे इस्लामपूर, एवढ्या लांबून कार्यकर्ते आणणं, माणसांना थोडंसं अडचणीचं आहे किंवा तितकी संख्या येणार नाही, परंतु जवळ मात्र आपल्याला मात्र ताकदीनं त्या ठिकाणी जावं लागणार आहे आणि जास्तीत जास्त कार्यकर्ते या मेळाव्यासाठी आणणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. प्रत्येक पदाधिकाऱ्यांना आता पदाधिकारी अगोदर सूचना आपल्याला सगळ्यांना मिळाली असतील, परंतु किमान एका जिल्हा परिषद मतदारसंघातनं 2,000 ते 3,000 लोकांची संख्या जवळपासची आली पाहिजे. आणि हा जो आपला शहरातला भाग आहे आणि एका प्रभागातनं सुद्धा 2,000 ते 3,000 कार्यकर्ते त्या ठिकाणी आले पाहिजेत. त्याच्यामध्ये युवा असतील, कार्यकर्ते असतील आणि महिला असतील, हे सगळे मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी यावं अशी या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो. आणि हा मेळावा आपल्याला सगळ्यांना यशस्वी करायचा आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी श्री नितीन साखळकर आणि जगदीश कोरे यांना शिवसेनेचे विभाग प्रमुख म्हणून त्यांची निवड केली असल्याचे पत्र देऊन त्यांचा जिल्हाप्रमुख संजय विभुते आणि जिल्हा संघटक बजरंग भाऊ पाटील यांच्या शुभहस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी तालुका प्रमुख प्रताप विचारे, महिला जिल्हा प्रमुख मनीषा पाटील, सांगली तालुका प्रमुख रेखाताई शेंडे, शहर प्रमुख श्री मयूर घोडके, कुपवाड शहर प्रमुख श्री संतोष मोकाशी, सांगली शहर प्रमुख श्री विष्णू पाटील, सांगली शहर विधानसभा क्षेत्र प्रमुख श्री भरत पाटील, कुपवाड शहर प्रमुख सुरेश साखळकर, सेना जिल्हा प्रमुख श्री ऋषिकेश पाटील, सांगली तालुका प्रमुख श्री गणेश लोखंडे यांची विशेष उपस्थिती होती.
याप्रसंगी शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव साहेब ठाकरे यांच्या संवाद मेळाव्याच्या दृष्टीने तसेच मेळाव्याच्या संयोजनाच्या दृष्टीने सविस्तर आणि सर्वांकष चर्चा झाली आणि सक्षम पदाधिकाऱ्यांच्याकडे विविध कामांची जबाबदारी सोपविण्यात आली. याप्रसंगी सांगली जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख माननीय श्री संजय विभुते यांनी आमच्या वृत्तवाहिनीशी संवाद साधला.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे हे 21 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता मिरज येथे शिवसंवाद दौऱ्याच्या निमित्तानं येत आहेत. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांशी, व्यापाऱ्यांशी, सर्वसामान्य जनतेशी, महिलांशी, युवतींशी, तरुणांशी त्यांच्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी, त्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी आणि त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी उद्धवसाहेब ठाकरे सांगली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी प्रथमच येत आहेत. मिरजमध्ये पंढरपूर रोड येथील शासकीय हॉस्पिटलसमोर खुल्या ग्राउंडवर त्यांची सभा होणार आहे. त्यानिमित्तानं आमच्या जिल्हानिहाय बैठका सुरू आहेत, प्रत्येक विधानसभेच्या बैठका सुरू आहेत. काल आम्ही जतला गेलो, आटपाडीला गेलो, मिरज विधानसभेची बैठक झाली. आज आमची सांगली आणि कवठेमहांकाळची बैठक झाली. चांगल्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांचा प्रतिसाद या ठिकाणी लाभतोय आणि मला खात्री आहे की 21 मार्च रोजी होणारी सभा ही सांगली जिल्ह्यातली विक्रमी सभा उद्धवजींची होईल. मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला, तरुणांना आवाहन करतो की या आपण उद्धवजीशी संवाद साधूया, या आपण आपले प्रश्न त्यांच्याबरोबर मांडूया आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी मुख्यमंत्री असताना सर्वसामान्य जनतेला ज्या पद्धतीनं एखाद्या कुटुंबाचा प्रमुख न्याय देतो, समजून घेतो, त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये परत एकदा शिवसेनेचा मुख्यमंत्री करण्यासाठी आणि आपले प्रश्न सोडवण्यासाठी, हे घोषणाबाज सरकार उलटून लावण्यासाठी आपल्याला उद्धवजींशी चर्चा करायची आहे. आणि म्हणून मोठ्या संख्येनं, हजारोच्या संख्येनं आपण या 21 तारखेच्या मेळाव्याला उपस्थित राहावं अशा पद्धतीचं मी आवाहन आपल्या माध्यमातून करतो.
बापू, मी तुम्हाला असं सगळ्यांच्या वतीने विचारतो, महाआघाडीमध्ये सांगलीची जागा आता नक्की कुणाकडे आहे?
सांगलीची जागा ही जवळजवळ शिवसेनेला सुटल्यात जमा आहे. त्याची अधिकृत घोषणा ही उद्या सकाळी 10 ते 11 वाजेपर्यंत होईल याची आम्हाला खात्री आहे.
धन्यवाद.
याप्रसंगी सांगली आणि कुपवाड शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि ज्येष्ठ शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेच्या अखेरीस सांगली जिल्ह्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख माननीय श्री शंभूराज काटकर यांनी सर्व बंधू भगिनींना या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन केले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सांगली विधानसभा क्षेत्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक हरिपूर येथे पार पडली. दिनांक 21 रोजी माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे हे मिरजेच्या सिव्हिल हॉस्पिटल समोरच्या ग्राउंडवर लोकांना संबोधित करणार आहेत. जनसंवाद यात्रेचा एक भाग म्हणून सांगली लोकसभा मतदारसंघातील सहकाऱ्यांच्या बरोबर आणि या नागरिकांच्या बरोबर संवाद साधायचा यासाठी उद्धवजी ठाकरे मिरजेच्या दौऱ्यावर येत आहेत. माझी सर्वांना विनंती आहे, शिवसेनेचे लोक तर हजर राहतीलच, मात्र महाराष्ट्राचं कुटुंब प्रमुख म्हणून ज्या उद्धवजींना या माणसांनी आज मानलेलं आहे त्या सर्वांनी आपल्या कुटुंब प्रमुखाच्या सभेला या. मी येतोय, तुम्ही या. तुमच्याबरोबर परिवर्तनवादी आणि परिवर्तनाची लाट घेऊन येणाऱ्या उद्धवजींना, बाळासाहेबांच्या सुपुत्रांना आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसदारांना पाठबळ देण्यासाठी या. सर्वांना जाहीर आवाहन शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज आपल्या वतीनं करतो.
एक मिनिट.